आई, तू तुझं सर्व सामान पॅक कर आणि तुझ्या मुलीसोबत निघून जा माझ्या घरातून. आता आम्ही तुम्हाला आमच्या घरात एक क्षणही ठेवणार नाही. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून म्हातारी आई स्तब्ध झाली. डोळ्यात पाणी आणून म्हातारी आई आपल्या मुलाला म्हणाली, बाळा, मी माझ्या मुलीला घेऊन कुठे जाणार? तूच आमचा एकमात्र सहारा आहेस रे. तुझ्याशिवाय आमच्या या जगात दुसरं कुणी नाही. जर तू मला आणि माझ्या मुलीला बाहेर काढलंस, घराबाहेर काढलंस तर आम्ही कुठे जाणार, कुठे राहणार, काय खाणार आणि मुलीचं लग्न कसं करणार? गायत्री यांचं बोलणं ऐकून त्यांची सून रागातच म्हणाली, आम्ही तुमचा आणि तुमच्या मुलीचा ठेका नाही घेतलाय. तुमच्यासारख्या गावंढळ लोकांना माझ्याजवळ ठेवून मला किती अपमान सहन करावा लागतो हे मलाच माहीत आहे. पण आता नाही. या हायफाय सोसायटीत राहते मी आणि माझ्या सर्व मैत्रिणी ही हायफाय सोसायटीत राहतात. तुमच्यामुळे मी माझ्या मैत्रिणींना माझ्या घरी बोलवू शकत नाही. तुम्हा लोकांना पाहून ते लोकही माझ्यावर हसतील. म्हणून तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालते व्हा. बाळा, तुझं एवढं मोठं घर आहे तरी त्यात मला मागची एक छोटीशी खोली दिली आहे. असे मी किंवा माझी मुलगी तुमच्या एवढ्या मोठ्या घरात येतही नाही. तुम्ही लोक जसे सांगता तसे आम्ही राहतो आणि तरी तुम्ही आम्हाला घराबाहेर काढत आहात. तुझे वडील गेल्यानंतर एकमात्र तूच माझ्या तूच तुझ्या बहिणीचा सहारा आहेस आणि मरता मरता तू तुझ्या वडिलांना वचन दिले होते की आईची काळजी घेशील, बहिणीचं रक्षण करशील, तिचं लग्न लावून देशील. आणि मलाही हेच कारण देत तू आपली गावाकडली जमीन विकून दिली आणि मला सांगितलं की मी तुला आणि बहिणीला तुझ्यासोबत शहरात घेऊन जाणार, तिला चांगलं शिक्षण देणार आणि तिच्या लग्नाची जबाबदारी पार पाडणार. याच कारणामुळे गावची जमीन आणि घर दोन्ही विकून टाकलं मी. की वडील गेल्यानंतर तिचा मोठा भाऊ त्याच्या बहिणीची जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण तू तुझ्या सर्व जबाबदारीमधून आता माघार घेत आहेस. आता आम्ही गावी देखील जाऊ शकत नाही. आता आम्ही गावी जाऊन करणार तरी काय? ना तिथे घर आहे ना जमीन आहे. तेवढं सुनबाई त्यांच्या खोलीतून एक बॅगेत सर्व कपडे पॅक करून दरवाजाच्या बाहेर फेकत म्हणते की मनोज, जर तर आत्ता तुमची आई या घरात एक दिवसही तिच्या मुलीसोबत थांबली तर मी हे घर सोडून माझ्या माहेरी निघून जाईल. हा, मी तुमच्याशी यासाठी लग्न केलं नव्हतं की तुमच्या बहिणीला आणि तुमच्या म्हाताऱ्या आईला माझ्यासोबत ठेवू. आणि जर तुम्हाला तुमच्या आई आणि बहिणीला तुमच्यासोबत ठेवायचं असेल, त्यांच्याबरोबर राहायचं असेल तर मी चालली माझ्या माहेरी आणि माझ्या वडिलांना सांगेन की तुमच्या जावयाच्या ऐवजी दुसरं कोणाच्या कोणालाही मा तुमचा बिझनेस पार्टनर बनवून घ्या. ही गोष्ट ऐकून मनोज घाबरतो आणि म्हणतो की नाही नाही डार्लिंग, अशी कशी तू माहेरी जाशील? मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. जर तू या घरातून गेलीस तर माझं कसं होईल? मनोजला ही गोष्ट चांगल्या प्रकारे माहीत होती की आज तो रेखाच्या वडिलांमुळे इतक्या मोठ्या बंगल्यात राहत होता. आज तो त्यांचा बिझनेस पार्टनर होता. त्याच्याकडे मोठमोठ्या गाड्या आहेत. ऐशो आराम फक्त रेखाच्या वडिलांमुळेच होतं. जर रेखा माहेरी निघून गेली आणि तिचे वडील माझ्यासोबत नाराज झाले तर माझ्याकडून माझं सर्व ऐशो आराम निघून जाईल, नोकरी देखील जाईल. दारात पडलेली बॅग आईच्या हातात देत मनोज म्हणतो की आई, तुला सुनेने सांगितलेलं कळत नाही का? अजूनही घरात उभी आहेस? निघून जा तुझ्या मुलीला सोबत घेऊन. तेवढ्यात गायत्रीजी यांची वीस वर्षांची मुलगी गौरी म्हणाली, दादा, तू आईसोबत असा व्यवहार करू नकोस, करू शकत नाही. मोठा भाऊ वडिलांच्या समान असतो. आपण लहानाचे मोठे एकत्र झालो, एकत्र खेळलो. मला तर माझ्या भावावर गर्व होता, पण तुझा व्यवहार पाहून माझं मन दुःखी झालंय. मला तर वाटलं होतं बाबा गेल्यानंतर तुम्ही आम्हा दोघांची काळजी घ्याल, आमची जबाबदारी सांभाळशील तू. आईबाबांनी तुला किती कठीण परिस्थितीतही शिकवलं. घरातील सर्वात मोठा मुलगा असल्याने तुझ्याकडून खूप अपेक्षा होत्या. आज तुझ्याकडे सर्व काही आहे. बंगला, गाड्या गाड्या पैसे सर्व काही असूनही तुला आपल्या म्हाताऱ्या आईला, बहिणीला तुझ्याजवळ ठेवता येत नाही. तेव्हा सुनबाई मोठ्याने ओरडत म्हणाली की त्यांच्या एकटीच राहिली असती तर या घरात एखाद्या कोपऱ्यात ठेवलीही असती, पण तुम्ही तर दोघी आहात. मी तुम्हाला माझ्या घरात ठेवणार नाही. आम्ही इथे काही धर्मशाळा उघडून ठेवलेली नाही इथे येऊन राहायला, आणि सोबत तुमचा खर्च देखील उचलायचा. माझ्या माहेरचे लोक खूप पैसेवाले आहेत. ते लोक कधीही लोकही कधी कधी आम्हाला भेटायला येतात आणि त्यांनी जर तुमच्याबद्दल विचारले तर मला सांगायला लाज वाटते. मी आजपर्यंत त्यांना सांगितले नाही की तुम्ही माझ्या नणंद आहात आणि माझी म्हातारी सासूबाई आहे, कारण तुम्ही कोणत्याही अँगलने आमच्या स्टेटसचे वाटत नाहीत. म्हणूनच तुम्ही आत्ताच्या आता माझ्या घरातून बाहेर निघा. हे घर माझ्या वडिलांनी दिले आहे. फक्त माझे पती आणि मी त्यात राहू शकते. माझ्या वडिलांचा इतका मोठा व्यवसाय आहे की तुम्ही लोक कल्पनाही करू शकत नाही. वास्तविक रेखाला भीती होती की तिचा पती मनोज त्याच्या आई आणि बहिणीच्या प्रेमापुढे विरघळणार आणि तो तिच्या बहिणीच्या शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च उचलण्यास तयार होईल. म्हणून रेखाने आधीच ठरवले होते की काहीही करून यांना घराच्या बाहेर काढणेच योग्य ठरेल. आणि हे सर्व करण्यासाठी ती मनोजला धमकावत राहत राहायची की तुम्ही जर माझं म्हणणं ऐकलं नाही तर तुम्हाला माझ्या बाबांच्या व्यवसायातून हाकलून दिलं जाईल. मनोजला पैसा आणि चैनीची आता सवय झाली होती. आपल्या आयुष्यातील अशा सुखसोयींसाठी तो आपल्या आई आणि बहिणीला सोडू शकत होता, पण आपल्या आयुष्यातील सुखसाई सुखसोयी ऐश्वर सोडू शकत नव्हता. मनोज जरी त्याच्या आईकडे आकर्षित झाला तरी त्याला बाबांची धमकी देऊन आपल्या बाजूला कसे करून घ्यायचे हे रेखाला चांगलंच ठाऊक झालं होतं. आई, अजून काही घ्यायचं बाकी आहे का? तेव्हा त्याची आई त्याला सांगू लागली, बेटा, अजून तुझ्या ल- बहिणीचं बालपण पूर्ण झालेलं नव्हतं. तिला घेऊन मी कुठे जाऊ? ती सुद्धा तुमचं घर स्वच्छ करते, काम करते. तेव्हा त्याला त्याची बहीण सांगू लागली, भाऊ तुला माहीतच आहे, संपूर्ण स्वयंपाकघर आई सांभाळते. आई संपूर्ण फुलांना झाडांना पाणी देते. तुम्ही काही फुकटात नव्हते राहू देत आम्हाला तुमच्या घरात. आता याच कामासाठी तुम्हाला माळी ठेवावं लागेल, सफाई करायला माणूस ठेवावा लागेल, तेव्हा तुम्हाला आमची किंमत कळेल. आणि दादा, तुझी बायको तुझ्या बहिणीकडून आणि तुझ्या आईकडून एवढी कामं करून घ्यायची, तरी तू एका शब्दाने तिला कधी काही बोलला नाहीस. आणि असेही असे एकत्र राहून तरी तू कुठे आमची काळजी घेतोस? तेव्हा तिची वहिनी तिच्यासमोर आली आणि म्हणाली, आम्ही तुमची काळजी घेत नाही ना, मग तुम्ही तुमचे सामान उचला आणि निघा इथून, निघा माझ्या घरातून बाहेर. वहिनी, बस झालं आता, खूप काही बोललात तुम्ही आणि खूप काही ऐकूनही घेतलं आम्ही. खूप अपमान सहन झाला, खूप अपमान सहन केला आम्ही. पण आता जर एकही शब्द बोलला तर माझ्यापेक्षा वाईट काही होणार नाही. अहो हे बघा, तुमच्या बहिणीमध्ये किती गर्व आहे ते. बोलत तर अशी आहे जशी कुठली महाराणी आहे. महाराणी असो की नसो, पण मी आता तुमची फालतू बोलणी ऐकणार नाही. जोपर्यंत मी तुमच्या घरात राहत होती, आई आणि मी खूप काही सहन केलं. आम्ही तुमच्या घरातील सर्व कामे करायचो, पण तुम्ही आमची थोडीही इज्जत केली दिली नाही, केली नाही. त्यापेक्षा आम्ही या घरातून बाहेर पडलेलंच बरं. बघताय तुम्ही तुमची बहीण काय बोलतीये ते आणि कशी बोलतीये. हातात एक पैसा नाही, पण गोष्टी हवेत उडत असणाऱ्या करत आहे. वहिनी, हा अहंकार नसून स्वाभिमान आहे. गायत्रीजी मुलीला शांत करत म्हणतात की बेटा शांत हो, मुलगा शहरात आल्यावर इतका बदलेल याची आपल्याला कधीच अपेक्षा नव्हती. सूनबाई तर परकी आहे, पण मुलगाही बदलला आहे, तर मग इथे राहण्यात काय अर्थ आहे? ठीक आहे बाळा, आम्ही तुझे घर सोडतो आहे. निघताना गायत्रीजी आपल्या सुनेला म्हणतात, सुनबाई, तुला ज्या पैशांचा इतका अभिमान आहे ना, एक दिवस माझी मुलगीच माझी मुलगीच तुझा हा अभिमान नक्कीच तोडेल आणि ती देखील यशाच्या अशा शिखरावर पोचेल ज्याची तू कधी अपेक्षाही केली नसणार. गायत्रीजींचं बोलणं ऐकून सुनबाई हसायला लागते आणि म्हणते, हो का? तुमच्या मुलीला झाडू आणि पोछा करण्याव्यतिरिक्त काय येतं? ती कोणाच्या तरी घरी जाऊन हेच काम करेल आणि तिला काही काम माहीत नाही. ती झाडू मारून भांडी धुवून आपला उदरनिर्वाहच करेल आणि ही माझी बरोबरी करेल. सून हातात सामान घेऊन गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीला घरातून धक्के देत बाहेर काढते आणि म्हणते, माझ्या घरी परत कधीच येऊ नका. मुलगाही शांतपणे मान खाली घालून आत निघून गेला. गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीसाठी ही खूप वाईट वेळ होती.
सगळ्यात जास्त दुःख या गोष्टीचं होतं की हे सर्व काही मुलाच्या डोळ्यासमोर होत असताना तो गप्प राहून बघत होता. गायत्रीजी यांच्या मुलाच्या वागण्याने खचून गेल्या होत्या, पण त्या तरी काय करणार जर त्याला त्याची आई आणि बहीणच दिसत नव्हती. मुलीला घेऊन गायत्रीजी रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली बसल्या. तेव्हा त्यांची मुलगी रडायला लागली आणि म्हणाली, आई, आता आपण कुठे जाणार, कुठे राहणार, कसं राहणार, कसं खाणार, काय आता आपल्याला इथेच या झाडाखाली राहावं लागेल का? आपल्या मुलीचं म्हणणे ऐकून गायत्रीजींनी मुलीला मिठी मारतात आणि तिला धीर देत म्हणतात, नाही बेटा, एक दिवस आपलंही स्वतःचं घर असेल, आपणही आपल्या घरात शानमध्ये राहू, सर्व सुखसोयी असतील, कोणतीही कमतरता राहणार नाही. आपल्याला फक्त काही दिवस कठीण परिस्थितीत काढावे लागतील. हे दिवस आपल्याला पार पाडावे लागतील आणि प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख चालूच असतं. सध्या आपला वेळ चांगला सुरू नाही, देव आपली परीक्षा घेत आहे. तेव्हा सहा महिन्यांपूर्वी तुझे वडील आपल्याला सोडून गेले आणि आता तुझ्या भावानेही आपल्याला सोडून दिलंय. पण हेही दिवस निघून जातील, एक दिवस आपलीही वेळ येईल. अशा प्रकारे गायत्री आपल्या मुलीला धैर्य देतात. गायत्रीजींच्या धाडसामुळे त्यांची मुलगी आता शांत झाली होती. संध्याकाळ होता होता आता त्यांना भूक लागली होती. आई, मला इथे तर आजूबाजूला काहीच दिसत नाही खाण्यासाठी. जेव्हापासून भाऊ आपल्याला शहरात घेऊन आला आहे तेव्हापासून भावाने आपल्याला कुठेही नेलं नाही, त्यामुळे शहर काहीसे ओळखीचं नाही आहे आपला. जवळच मंदिराच्या घंटाचा आवाज आला. चल आपण तिकडे जाऊया, कदाचित तिथे काहीतरी खायला मिळेल. गायत्रीजी आपल्या मुलीसह मंदिराकडे चालत गेल्या. तिथे जाऊन पाहिलं तर देवाच्या कृपेने मंदिरात भंडारा आयोजित केला गेला होता. गायत्रीजी मुलीसोबत भंडाराचं जेवण खातात आणि देवाचे लाख लाख आभार मानतात की आज मला विश्वास बसला की तू कुणालाही उपाशीपोटी झोपू देत नाही. एक दोन दिवस गायत्रीजी मंदिरात प्रसाद खाऊनच दिवस घालवतात. पण मग ते आपल्या मुलीला सांगतात, आपण असे जास्त दिवस राहू शकत नाही, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्यासाठी काहीतरी काम शोधावं लागेल, तरच आपण पैसे कमवू आणि स्वतःसाठी छप्पर मिळवू शकू. केवळ कठोर परिश्रमाने दोन वेळचं जेवण जेवायला मिळेल, पण आई, आपल्याला हातात एकही पैसाही नाही आणि पैशाशिवाय आपण काही करू शकणार नाही. तेव्हा गायत्रीजी त्यांच्या कानातले छोटे झुमके काढून मुलीला देऊन म्हणतात, बेटा, आपण हे सोन्याचे झुमके विकू. खरं तर मला हे झुमके विकावेसे वाटत नाही, कारण तुझ्या वडिलांनी ते मला मोठ्या मानाने दिले होते. पण आता काय करणार, माझ्यासाठी माझ्या मुलीपेक्षा काही महत्त्वाचं नाही. पण आई, आपण त्यांना कुठे विकू हेही आपल्याला माहीत नाही. तेवढं त्यांना एक शेठ शेठाणी मंदिराच्या पायऱ्या उतरताना दिसले. गायत्री त्यांच्याकडे जातात आणि हात जोडून म्हणतात, साहेब, तुम्ही मला खूप श्रीमंत व्यक्ती दिसत आहात.
मला पैशांची खूप गरज आहे. तुम्ही माझे सोन्याचे झुमके विकत घेणार का? हे अगदी खरे सोन्याचे आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते देखील तपासू देखील शकता आणि त्या बदल्यात मला योग्य ती किंमत द्या प्लीज. मला पैशांची खूप गरज आहे. शेठ आणि शेठाणी हे अतिशय प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांनी विचारले की तुम्ही हे झुमके का विकत आहात? तेव्हा गायत्रीजी म्हणाल्या की आमची काही मजबुरी आहे साहेब, म्हणूनच विकावे लागत आहेत. असे म्हणत गायत्रीजींचे डोळे भरून आले. सेठानींनी विचारले, कुठे आहे तुमची मुलगी? तेव्हा गायत्रीजी यांनी पायऱ्यावर बसलेल्या आपल्या मुलीकडे बोट दाखवले. सेठजींनी विचारले की या पैशांचं तुम्ही काय करणार? एवढे पैसे तर काही दिवसातच संपून जातील तुमचे, संपतील ते पैसे. तेव्हा गायत्रीजी म्हणाल्या की मी माझ भाजीची गाडी घेईन आणि माझ्या मुलीसोबत भाजी विकेन. असे म्हणता त्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. सेठ सेठांनी गायत्रीजींची असहायता चांगली समजून घेत होते. बिचारे मुलीला घेऊन कुठे जाणार? ते गायत्रीजी यांचे झुमके विकत घेण्यास राजी होतात आणि त्या बदल्यात त्यांना पंचवीस हजार देण्याचं मान्य करतात. दोन दिवसांनी सेठ सेठानी पुन्हा मंदिरात येतात. ते पाहतात की गायत्रीजींनी मंदिराजवळच भाजीचा स्टॉल लावला आहे, ज्यावर सर्व ताज्या भाज्या ठेवण्यात आल्या आहेत आणि आपल्या मुलीसोबत भाजीपाला ते विकत आहेत. गायत्रीजींचा प्रामाणिक पाहून प्रामाणिकपणा पाहून शेठ शेठानी त्यांच्याकडे जातात. त्यांना पाहून गायत्रीजी म्हणतात, अहो साहेब, तुम्ही तुम्हाला कोणती भाजी हवी आहे ते सांगा मला. तुम्ही आमच्यावर खूप उपकार केले आहेत. आम्ही तुम्हाला अशीच भाजी देऊ, पैसे देऊ नका. नाही नाही, आम्ही भाजी घ्यायला नाही तर तुम्हाला काहीतरी सांगायला आलो आहोत. तुमची हरकत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलीसोबत आमच्या घरी येऊन राहू शकता का? खरं तर आम्ही दोघेच नवरा बायको खूप मोठ्या घरात एकटेच राहतो. आम्हाला मुले नाहीत. लग्नाला पन्नास वर्ष झाली. रिकामे घर कापण्यासाठी धावते. घरात पैशांची कमतरता नाही, पण घरात आपलं असं बोलण्यासाठी कुणीच नाही. तुम्हाला गरज आहे आणि तुमच्यासारखे प्रामाणिक लोक आमच्या घरी येऊन राहिले तर ते आम्हालाही आवडतील. तेव्हा गायत्रीजी म्हणाल्या, साहेब, मी कोणतेही काम न करता फुकटात तुमच्या घरात येऊन राहू शकत नाही. जर तुमच्या घरी काही काम असेल, मोलकरीण म्हणून काम देणार असेल आणि त्या कामाच्या मद मोबदल्यात तुम्ही मला पैसे देणार असाल तर मी तुमच्या घरी येईन आणि राहीन. हे ऐकून शेठ शेठानी खूप खुश झाले. खरंच गायत्रीजी आणि त्यांची मुलगी खूप प्रामाणिक आणि स्वाभिमानी आहेत. त्यांना मोफत अन्न आणि निवारा मिळत होता, पण तरी त्यांनी ते स्वीकारलं नाही. माझे घर खूप मोठे आहे आणि खूप कामही आहेत. माझ्या घरात स्वयंपाकी देखील त्याची नोकरी सोडून गेला आहे. माझ्या पत्नीला स्वयंपाक करताना खूप त्रास होतो. जर तुम्हाला स्वयंपाक आणि साफसफाई कशी करायची हे माहीत असेल तर तुम्ही माझ्या घरी येऊन राहू शकता. खूप विचार केल्यानंतर गायत्रीजी आपल्या मुलीसोबत सल्ला क मसलत करतात आणि तेव्हा त्यांची मुलगी ठरवते की आई, आपल्याला काम मिळतंय ना, तसंच राहायला छतही मिळते, म्हणून आपल्याला शेठजी यांच्या घरी जायला काही हरकत नाही. आपण तिथे राहून कामही करू आणि त्या बदल्यात आपल्याला पैसेही मिळतील.
तेव्हा गायत्रीजी देखील सहमतीने शेठजी यांना सांगतात की ठीक आहे सेठजी, आज नाही पण उद्यापासून आम्ही तुमच्या घरी येऊ. कुठे यायचं आहे ते तुम्ही सांगा. तेव्हा सेठजी म्हणाले की ठीक आहे, उद्या आम्ही स्वतः तुम्हाला घ्यायला येऊ, आम्हाला इथेच भेटा. असे सांगून शेठ शेठाणी त्यांच्या घरी निघून गेले. तेवढ्यात गायत्रीजींची सून आणि मुलगाही तिथे मंदिरात येतात आणि गायत्रीजी त्यांच्या मुलीसोबत भाजीचा स्टॉल लावलेला पाहतात. आधी तर त्यांची सून त्यांच्यावर जोरजोरात हसते. मग ती म्हणते, मी म्हणाले होते की तुमची माय लेकींची हीच ऐपत आहे, हीच लायकी आहे. वाटलं होतं की तुम्ही लोक कोणाच्या तरी घरी झाडू किंवा भांडी करत असणार, पण तुम्ही रस्त्यावर भाजी विकणार ही आशाही नव्हती. बरं झालं मी माझ्या कोणत्याही मैत्रिणीशी किंवा सोसायटीतील सदस्यांशी तुमची ओळख करून दिली नाही, नाहीतर त्या लोकांना काय वाटलं असतं. आणि तुम्हाला हेच शहर मिळालं भाजी विकायला. माझं काहीतरी विचार करायला करायला हवा होता. सुनबाई, आज जर मला भाजीपाला विकावा लागला तर तुम्ही दोघेही विकावा लागला आहे तर त्याला तुम्ही दोघे जबाबदार आहात, कारण तुमच्या दोघांच्या विनंतीवरून मी गावची जमीन आणि घर विकले होते. पण शहरात आल्यावर मुलगा इतका स्वार्थी निघेल याची अपेक्षाही मी कधी केली नव्हती. गावात घर आणि जमीन असती तर आम्ही तिकडेच परत गेलो असतो, पण तुम्ही दोघांनी आम्हाला कुठलेच सोडलं नाही. तुम्ही लोकांनी आमच्याकडून सर्व काही काढून घेतलं आणि नंतर आम्हाला घराबाहेर हाकलून दिलं. पण एक दिवस आमची वेळ नक्कीच बदलेल, आमची वेळ नक्कीच येईल. आज तुम्ही माझी आणि माझ्या मुलीची जितकी चेष्टा करताय ना, एक दिवस माझी हीच मुलगी तुमच्या बरोबरीने उभी राहील. असे बोलता त्यांची सून पुन्हा हसते आणि म्हणते, काय गंमत करताय सासूबाई, तुमची मुलगी आणि माझी बरोबरी करेल आणि तेही भाजीच्या गाड्या उभ्या करून. म्हातारे ऐपतीनुसार बोलायचा आणि तेवढाच विचार करायचा. हा, आधी माझ्या घराजवळ ही जवळून ही भाजीची गाडी काढा. असे बोलून त्यांची सून आणि मुलगा त्यांच्या गाडीवरून सर्व भाजीपाला खाली फेकून देतात. मुलगी त्यांना अडवण्याचा प्रयत्न करते, पण तरी ते दोघे भाजी फेकून दिल्यानंतर त्यांच्या गाडीत बसून निघून जातात. आज गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीच्या डोळ्यात अश्रू नव्हते, उलट त्यांच्या हृदयात एक इच्छा जागृत झाली होती की आता त्यांना कोणत्याही मार्गाने स्वतःला मोठा व्यक्ती सिद्ध करायचं आहे. खूप पैसे कमवायचे आहेत आणि माझ्या भावाला आणि बहिणीला दाखवून द्यायचं आहे की पैसे कमवणे इतकं अवघड काम नाही. दिवस रात्र मेहनत करावी लागली तरी चालेल, आम्ही खूप मेहनत करू, पण कधीच आईला मान खाली घालू देणार नाही. आई, तू काळजी करू नकोस. पहाटे गायत्रीजी आपल्या मुलीसोबत मंदिराजवळ बसल्या होत्या, तेव्हा शेठ शेठाणी त्यांना घेण्यासाठी आले आणि देवाचे दर्शन करून त्यांना घेऊन त्यांच्या घरी गेले. खरं तर शेठजींचं घर खूप मोठं होतं, पण त्यांच्या घरात फक्त दोनच सदस्य राहत होते. बाहेरच्या बाजूला एक पॅसेज होता जो त्यांच्या घराच्या स्वयंपाकाचा होता. गायत्रीजी त्यांच्या मुलीसोबत त्याच पॅसेजमध्ये राहू लागल्या.
एके दिवशी सेठानी पाहतात की गायत्रीजींची मुलगी घरातील सर्व कामे उरकून जुन्या फाटलेल्या पुस्तकामधून काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करत आहे. काय वाचते बेटा? काही नाही मॅडम, हीच माझी जुनी पुस्तके आहेत. मला वाचनाची खूप आवड आहे. पण शिक्षण अर्धवट सोडल्यामुळे स्वतःची जुनी पुस्तके वाचून स्वतःचं मनोरंजन करते. तुला अभ्यासाची आवड आहे का? तू कधी सांगितलं नाहीस मला. उद्याच तुझे एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देते मी. सेठानीचं बोलणं ऐकून मुलीच्या डोळ्यात आनंदाश्रू तळाले. त्यांची मुलगी अभ्यासाच्या बाबतीत एकदाही मागे पुढे पाहत नाही. घरातील सर्व कामे पूर्ण केल्यानंतर गायत्रीजींच्या मुलीने मेहनतीने अभ्यास केला आणि गौरीचं एल एल बी करण्याचं स्वप्न होतं आणि ती लवकरच तिचं स्वप्न पूर्ण करते. आता पैसे चांगले होऊ लागले होते. असे करता करता सहा ते सात वर्ष उलटून गेली. दुसरीकडे सहा सात वर्षात मनोज आणि रेखाच्या आयुष्यात बरंच काही बदल होत गेले. रेखाचे वडील ज्याच्या ज्यांच्या व्यवसायात मनोज भागीदार होता त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. संपूर्ण व्यवसायाचा भार मनोजच्या खांद्यावर पडला होता. मनोज बिझनेस पार्टनर नक्कीच होता, पण बिझनेस चालवायची हुशारी, बारकावे त्याला कळलेच नव्हते, कळत नव्हते. ना कधी त्याने शिकण्याचा प्रयत्न केला. त्याने पत्नीच्या वडिलांना केवळ वरवरचे समर्थन केले. हळूहळू त्याचा व्यवसायात तोटा होऊ लागला आणि एके दिवशी त्याचा संपूर्ण व्यवसाय कोसळण्याच्या मार्गावर आला. आजचा दिवस आहे त्यांचा व्यवसायाचा लिलाव होणार असल्याची चर्चा संपूर्ण शहरात होती. कोट्यवधी रुपयांची बोली लावणाऱ्यांना त्यांच्या बोली लावण्यासाठी ठराविक वेळ निश्चित करण्यात आली होती. शहरात एक खूप मोठा हॉल आणि जिथे मनोज आणि रेखा बसले आहेत. वडिलांचा व्यवसाय बुडताना पाहून रेखाला अजिबात बरं वाटत नव्हतं, वाईट वाटत होतं तिला. पण त्या लोकांकडे व्यवसाय वाचवण्यासाठी आणि पुन्हा उभारण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. जर ते विकलं नाही तर आणखी बरबाद होतील ते. संपूर्ण घर विकल्यानंतरही तो आपला व्यवसाय वाचवू शकला नाही. व्यवसाय वाचवण्यासाठी मनोजला घरही विकावं लागलं. सर्व दागिने गहाण ठेवले दिले, पण तरी व्यवसाय वाचवू तो शकला नाही. शेवटी दोघे एका छोट्या खोलीत राहा राहू लागले. संपूर्ण सभागृह माणसांनी खचाखच भरले होते. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या बोली लावत होते. बोली एक कटू कोटीपासून सुरू होते आणि दुस नंतर दुसरी व्यक्ती एक कोटी वीस लाख म्हणतो. मग मधूनच आणखी एक माणूस उठतो आणि एक कोटी पन्नास लाख रुपयांची बोली लावतो. एक कोटी पन्नास लाख रुपयांची डील डन होणार होती की मागे बसलेल्या एका मुलीचा आवाज ऐकू येतो, ज्या मुलीने दोन करोड रुपयांची बोली लावली होती. दोन करोड रुपये ऐकून प्रत्येकजण पाहू लागले की कोण आहे ज्या बिझनेस दोन कोटी रुपयांना खरेदी करण्यास तयार आहे. मागे गौरी तिच्या आईसोबत मागे बसली होती, जिने दोन कोटींची बोली लावली होती. बोली दोन कोटींवर डन होते. नंतर औपचारिकता पूर्ण करण्यासाठी मुलीच्या मुलीला मंचावर बोलवले जाते.
मुलीने तिच्या आईलाही सोबत आणले होते. जेव्हा दोघेही स्टेजवर येतात तेव्हा प्रत्येकजण आपापसात चर्चा करू लागतो. अरे, ही तर आपल्या शहरातील खूप मोठी वकील गौरी आहे आणि तिच्यासोबत तिची आई गायत्रीजी आहेत. हे ऐकून मनोज आणि रेखा दोघींकडे बारकाईने बघतात, कारण त्यांचा चेहऱ्याचा रंगच बदललेला होता. जेव्हा आई त्यांच्याबरोबर राहत होती ती खूप बारीक होती, सुतीची साडी नेसायची आणि आज तिने महागडी सिल्कची साडी नेसली होती. मुलाने आईला स्टेजवर पाहिले तर आईच्या गळ्यात सोन्याची मोठी जाड साखळी असलेली चेन होती. तिच्या हातात महागडं घड्याळ होतं. जवळच बसलेली त्याची बहीण गौरी महागड्या निळ्या रंगाचा सलवार सूट घालून उभी होती. हे पाहून सुनबाई आणि मुलगा दोघे हैराण झाले. हे कसं शक्य आहे? सुनबाई रेखाने तिचा नवरा मनोजला चिमटा घेतला. मी स्वप्न तर पाहत नाही ना? ही तीच महागड्या निळ्या रंगाचा सलवार सूट घालून उभी होती. हे पाहून सुनबाई आणि त्यांचा मुलगा दोघे हैराण झाले. हे कसं शक्य आहे? त्याच्या बहिणीने त्याचा बिझनेस विकत घेतलाय. दोघांचे चेहरे फिके पडले होते. मग मनोजला स्टेजवर बोलवलं गेलं. समोर मुलाला आणि सुनेला पाहून गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीलाही धक्काच बसला. सर्व औपचारिकता पूर्ण केल्यानंतर मनोजने व्यवसायाची सर्व कागदपत्रे गौरीकडे सोपवली. तेवढ्यात गौरीचा ड्रायव्हर येतो आणि म्हणतो, मॅडम चला, मी गाडी समोर उभी केली आहे. आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. शहरातील शहरातील सर्वात मोठ्या डॉक्टरांची केस तुमच्याकडे आली आहे. ते सर्व तुमची वाट पाहत आहेत. चला पटकन जाऊया. औपचारिकता पूर्ण झाल्यावर गौरी तिच्या आईचा हात धरते आणि तिला कारकडे घेऊन जाते. गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीकडे इतका पैसा आणि दर्जा पाहून सून रेखाला धक्काच बसतो. भाजी विकणारी म्हातारी इतकी पुढे गेली यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. पण आज जे डोळ्यासमोर दिसलं तेही खरं आहे. जेव्हा सून रेखा म्हणते, आता काय इथे असं उभं राहून कसली वाट बघताय? तुमच्या आई आणि बहिणीकडे एवढा पैसा आहे, जा आणि माझ्या वडिलांचा बुडत चाललेला व्यवसाय वाचवण्यासाठी तुम्ही त्यांच्यासमोर हातपाय जोडा, दयेची भीक मागा, त्यांच्याकडून पैसे मागा आणि माझ्या वडिलांचा व्यवसाय पुन्हा सुरू करा. मी असं कसं करू शकतो रेखा? काही वर्षांपूर्वी मी स्वतः त्यांना घरातून बाहेर हाकलून दिलं होतं. आता मी त्यांच्याकडे कोणत्या तोंडाने जाऊ? आज तुमच्या आईकडे एवढा पैसा आहे तर ते आपल्या मुलाला मदत करणार नाही का? तुम्ही तिचा मुलगा आहात. तुम्हाला रडताना पाहून ती नक्कीच तुम्हाला मदत करेल. तिचे मन गलबलून जाईल. धावत पळत सुनबाईने मुलगा त्यांच्या जवळ जातात आणि म्हणतात, आई मला माफ कर, मी तुझ्यासोबत चांगलं केलं नाही. खोटे अश्रू ढाळत रेखाही म्हणते, आई मला माफ करा. तुमच्या मुलाकडे बघा, ते किती टेन्शनमध्ये काळजीत आहेत. वहिनीचे बोलणे ऐकून गौरीला खूप राग येतो आणि म्हणते ती, वहिनी जेव्हा तुम्ही लोकांनी आम्हाला घराबाहेर काढलं होतं तेव्हा आम्हीही टेन्शनमध्ये होतो, आम्हीही काळजीत होतो, तेव्हा तुम्ही केली होती का आम्हाला मदत?
मग आता कोणत्या हेतूने आमच्याकडून तुम्ही मदतीची अपेक्षा करत आहात? आणि वहिनी, तुम्हाला तर तुमच्या पैशांवर खूप गर्व होता ना, मग आज कुठे गेला तुमचा गर्व? जिथे तुम्हाला आमच्याशी बोलायलाही लाज वाटत होती आणि आज तुम्ही माझ्यासमोर हात जोडून पैशांसाठी हात जोडून भीक मागत आहात. तेवढ्यात गायत्रीजी यांच्या मुलाच्या गालावर चापट मारतात आणि म्हणतात की की बेटा, तुझं घर सोडताना मी तुला सांगितलं होतं की कोणाची वेळ एकसारखी नसते, वेळ काही बसून राहत नाही. मी म्हणाले होते की एक दिवस माझी मुलगी तुझ्या बरोबर मी उभी राहील आणि बघ, आज माझी मुलगी तुझ्यापेक्षाही खूप मोठी झाली आहे, खूप पुढे गेली आहे. तुला तुझ्या पैशांचा आणि तुझ्या स्टेटसचा खूप अभिमान होता ना, आणि आज बघ, माझ्या मुलीची चर्चा संपूर्ण शहरात आहे. सर्वजण अभिमानाने सांगतात की गायत्रीजींची मुलगी खूप चांगली आहे. जेव्हा लोक असे बोलतात तेव्हा अभिमानाने माझी छाती फुगून जाते. माझी मुलगी हा माझा अभिमान आहे. हे ऐकून रेखाला राग येतो. ती मनात विचार करते की मी तर समजत होते की त्यांची मुलगी वकील झाली आहे, पण तिच्याजवळ तर खूपच पैसेही आहेत. ईर्ष्येमुळे रेखा आतून त्यांच्यावर जळत होती. मनोज म्हणतो मनोज म्हणतो आई, ही तुझी मुलगी असेल तर मी पण तुझा मुलगा आहे ना गं. आज तुझ्या मुलाला तुझी गरज आहे तर तू त्याची मदत करणार नाहीस का? कसली मदत, कोणती मदत? तुझ्यासारखा मुलगा असण्यापेक्षा मला आणखीन एक मुलगी असती तर बरं झालं असतं. मला तुझ्यासारखा स्वार्थी आणि लोभी मुलगा नकोच, ज्याला पैशापलीकडे काहीच दिसत नाही, ना त्याची आई ना त्याची बहीण. तो फक्त आपल्या बायकोच्या सांगण्यावरून चालतो. तू आजपर्यंत कधी मुलगा असल्याचं कर्तव्य पार पाडले आहेस का? आणि मला कर्तव्याचं ज्ञान देत आहेस? मी तुझ्यासाठी काय काय केलं नसेल, मी त्याची यादी केली तर मोजतच राहशील. म्हणूनच चालती हो इथून. अरे, ज्या आईची भाजीची गाडी तुला सहन झाली नाही, कधी आईची काळजी घेतली नाही की आईला हाकलून दिले तर काय ते काय खातील, कसे राहतील, ते बाहेर अनोखी शहरात कुठे जाणार, कुठे राहणार? त्यामुळे आता माझ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस. आणि सुनबाई, माझी एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही पैशांचा घमेंड करू नकोस, कारण घमेंड कुणाचीही चालत नाही. पैसा आज आहे तर उद्या नाही. तेव्हा त्यांची मुलगी त्यांना बोलवते, आई चल आपण पटकन मंदिरात जाऊया. मी मंदिराला दान देण्यासाठी सर्व काही विकत घेतलं आहे. तुला फक्त तुझ्या हाताने ते सर्व दान सामान दान करायचं आहे. इथे सासू आणि नणंद यांचा रुबाब पाहून गौरीला घाम फुटला होता. आज तिला तो दिवस आठवत होता जेव्हा तिने त्यांच्या घरातून त्यांना हाकलून दिलं होतं. गायत्रीच्या आपल्या मुलीसह कारमध्ये बसल्या आणि मंदिराकडे निघाल्या. मुलाकडे आणि सुनेकडे मागे वळूनही पाहिलं नाही. गायत्रीजींच्या मुलीने शहरात एक मोठं घर घेतलं आहे जिथे त्या आता राहत होत्या आणि त्यांच्यासोबत त्यांना मदतीचा हात देणारे सेठ आणि सेठानी त्यांनाही ठेवतात, कारण त्या दोघांनी गायत्रीजी आणि त्यांच्या मुलीला जी मदत केली होती ती आपली माणसंही करत नाही. त्यांचे खूप उपकार होते. त्यामुळे गायत्रीजींनी म्हातारपणी त्या लोकांना एकटे सोडणं योग्य वाटलं नाही.
गायत्रीजी त्यांना त्यांच्या घरी घेऊन आल्या आणि त्यांची योग्य काळजीही घेतात. मित्रांनो, तुम्हाला आजची ही क कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.